Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
भाजपा महिला आघाडी तर्फे नेर पोलीस स्टेशन व भाजपा कार्यालय येथे रक्षाबंधन साजरा. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 11/8/2025 रोजी नेर येथील संत नागाजी महाराज यांच्या सभागृहात भारतीय जनता पक्षाचे पुसद जिल्ह्याचे सरचिटणीस श्री दत्ताभाऊ रहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली नेर पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यदक्ष सर्व पोलीस अधिकारी, ज्यांनी आतापर्यंत अनेक बहिणीची रक्षा केली, त्यांना संकटातून बाहेर काढले, कितीतरी बहिणीची पाठ राखण करत सुरक्षा केली, म्हणून नेर तालुका भाजपातर्फे आपल्या बहिणीची रक्षा करणाऱ्या पोलीस भावाला राखी बांधून नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन साजरा करण्यात आला. त्यावेळी नेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी श्री अनिल बेहरनी साहेब API, Shri Damodar Waghmare साहेब पोलीस उपनिरीक्षक, श्री मनोहर पवार PSI, Shri Badarke Saheb PSI, Shri Ingale साहेब, सौ छायाताई नहाले माजी शहर अध्यक्ष, सौ सोनाली राजूरकर महिला तालुका अध्यक्ष नेर, सौ मनीषा पांगारकर, सौ मीनाक्षी शृंगारे, सौ कविता टोपे सरचिटणीस भाजपा, सौ कल्पना ठाकरे, सौ शिवानी मुगुलिया, माजी महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष अनिताजी गावंडे, श्री निलेश राठोड कारभारी नेर तालुका अध्यक्ष भाजपा, श्री आशिष भाऊ खोडे नेर शहर अध्यक्ष भाजपा, श्री राजूभाऊ देऊळकर माजी तालुका अध्यक्ष, श्री पंजाबराव शिरभाते माजी तालुका अध्यक्ष भाजपा, श्री दिनेश पांगारकर, श्री आजाबराव चिंचोलकर सरचिटणीस, गौरव राऊत, वैभव धोटे, राहुल यादव, राजेंद्र निघोट, कार्तिक पानबुडे, आकाश राऊत कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.